ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
पुण्यात पानटपरीवर झालेल्या वादातून तरुणावर कोयत्याने वार करून त्याचा खून करण्यात आल्याची घटना कात्रज भागात घडली आहे. शुक्रवारी अकरा जुलै रोजी रात्री तो साडेदहाच्या सुमारास साई सिद्धी चौकातील पानटपरीवर ही घटना घडली आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांनी एकाला अटक केली आहे. आर्यन साळवे, वय पंचवीस वर्ष, राहणार सटाणा, नाशिक असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी धैर्यशील मोरे, वय तीस वर्ष, राहणार साई सिद्धी चौक याला अटक करण्यात आली आहे. आर्यन हा मूळचा नाशिकमधील सटाण्यातील आहे. त्याचे मामा धनकवडीतील आंबेगाव पठार परिसरात राहायला आहेत. पंधरा दिवसांपूर्वी तो मामाकडे राहण्यासाठी आला होता. तो एका केश कर्तनालयात काम करत होता. शुक्रवारी रात्री तो साडेदहाच्या सुमारास साई सिद्धी चौकातील पानपट्टीवर पान खाण्यासाठी गेला होता. त्यावेळी आरोपी धैर्यशील मोरे पानपट्टीवर सिगारेट ओढत होता. धैर्यशीलने आर्यनकडे पाहिले. या कारणावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. वादातून धैर्यशीलने कोयत्याने आर्यनवर वार केले. आर्यनने कोयत्याचा वार हातावर झेलला, त्यामुळे त्याची बोटे तुटली आहे. त्यानंतर मोरे त्याच्या डोक्यावर कोयत्याने वार केला. या घटनेत आर्यन गंभीर जखमी झाला असून त्यानंतर त्याला नागरिकांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वीच मात्र त्याचा मृत्यू झाला, अशी माहिती भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातील गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार खिलारे यांनी दिली आहे. पोलिसांनी धैर्यशीलला अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक प्रियंका निकम तपास करीत आहे. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.